जिंदाबाद, जय भीम आणि गुड इव्हनिंग सगळ्यांना. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सांगायला आवडेल की स्नेहाताई, सन्माननीय आमदार आपल्या, फादर आशिष आणि स्पेशली कनोसा जिथे आपण उभा आहोत ही स्कूल, कॉन्व्हेंट, ह्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आणि मंचावरील सर्व उपस्थित मान्यवरांचा पण धन्यवाद की त्यांनी ही संधी एका अशा समुदायाच्या व्यक्तीला दिली आहे जी सगळ्यात मार्जिनलाइज्ड आपण म्हणतो, म्हणजे सगळ्यात अल्पसंख्याक असलेल्या समुदायाला त्याचं रिप्रेझेंटेशन करण्यासाठी दिली. आणि तुम्हाला सगळ्यांना ह्या आजच्या महिला दि दिनानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा सगळ्या महिलांनाच. सांगायला आवडेल की मी बॉर्न अँड बॉटअप माझं चर्चमध्ये झालं, कॉन्व्हेंट्समध्ये झालं, कारण माझी शाळा सेंट कॅथरीन स्कूल अंधेरीला, हेल्पर्स ऑफ मॅरी सगळ्या सिस्टर्स होत्या आणि त्यांनी मला बॉटअप केलं. पुढचं लाईफ माझं सगळं वसई आणि वसईच्या आसपासच्या शहरांमध्ये आणि गावांमध्ये गेलं, कारण मी वर्तक कॉलेजला माझं ग्रॅज्युएशन केलं होतं आणि मग पाकडीला माझं सेंटर आलं होतं, त्यामुळे वसई वेल नोन होती. आणि आत्ता मी आणि माझी मैत्रीण येताना आम्ही तेच म्हणत होतो की वसईमध्ये किती बदल झाला आहे, ट्रॅफिक थोडी वाढलेली आहे, बट स्टील त्या सगळ्या आठवणी आहेत. आणि मला वाटतं की आपण सगळेच इन्क्लुझिव्ह होणं फार गरजेचं आहे. आतापर्यंत, आताच्या काळापर्यंत आपण थोडंसं वेगवेगळं राहिलेलो आहोत, कारण आपल्याला वाटतं की महिलांचे प्रश्न हे महिलांचे प्रश्न असतात, पुरुषांचे प्रश्न हे पुरुषांचे प्रश्न आहेत, तृतीयपंथीयांचे प्रश्न हे त्यांच्या समुदायाचे किंवा त्यांच्या जगण्याचे प्रश्न आहेत. तर असं नसतं, कारण माणसांचे प्रश्न हे सगळ्याच जगामध्ये युनिव्हर्सल आहेत. माणसांना जेंडरमध्ये आणि लिंगांमध्ये आपल्याला डिवाईड करता येत नाही, कारण आपल्या बेसिक गरजा ह्या सगळ्यांच्या सारख्या असतात. सगळ्यांना अन्न हवं आहे, निवारा हवा आहे, शिक्षण हवं आहे, रोजगार हवा आहे. आणि खूप खूप अभिमान वाटतो की कॉन्व्हेंट्स आणि बाकी सगळ्या कॉन्व्हेंट इन्स्टिट्यूट्सने, चर्चने मला ब्रॉटअप केलं, ह्या जागेपर्यंत आणून पोचवलं. कनोसाचा आणि माझा खूप काय म्हणतात एक असं रक्ताचं नातं आहे, कारण अंधेरीला कनोशियन सिस्टर्सने मला ह्या प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचवलं आणि त्याच्यामुळे कनोसा हे माझं नेहमी घर आहे. मुळातच आम्ही सगळे जेवढे काही ट्रान्सजेंडर्स आहेत ते आम्ही जिथे जन्म घेतो त्या घरातून नेहमी बाहेर फेकले जातो आणि मग अशा पद्धतीची एक नवीन घरं आमची तयार होतात. आणि मी खूप भाग्यवान आहे की माझ्यासारख्या व्यक्तीला मला वाटतं की कनोसाने ते शेल्टर दिलं, कनोशियन सिस्टर्सने एवढं मोठं माझ्यासाठी काम केलं आणि मला ह्या मंचावर उपस्थित केलं. दुसरी गोष्ट महत्त्वाची, विमन्स डे हा फक्त एक दिवसाचा नसतो आणि महिला असणं किंवा विमन्स डे सेलिब्रेशन करणं म्हणजे आपल्या आतमधल्या स्त्री अस्तित्वाचा अभिमान बाळगणं किंवा स्त्री अस्तित्वाचं सेलिब्रेशन करणं असं मला वाटतं. कारण प्रत्येक वेळी बदलाव, रेव्होल्युशन, जिम्मेदाऱ्या ह्या सगळ्या स्त्रियांनी निभावलेल्या आहेत. इथे बसलेल्या पुरुषांना थोडंसं वाईट वाटू नये, पुरुषही निभवतात, तरी पण मेजॉरिटी कॉन्ट्रीब्युशन महिलांचं राहिलेलं आहे या देशाला बदलण्यासाठी. आपल्याकडे जिवंत उदाहरण आहे, स्नेहाताई आहेत आणि त्या राज्याची जिम्मेदारी घेतात आता एक स्त्री म्हणून, एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून, पीपल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून, की राज्यामध्ये काय झालं पाहिजे. म्हणजे इतक्या इतक्या लेवलला ज्यावेळी स्त्रिया विचार करतात, याचा अर्थच आहे की स्त्रिया ह्या रेव्होल्युशन मागतात, त्या बदलाव मागतात समाजव्यवस्थेतून. का कालांतराने चालत आलेल्या सगळ्या गोष्टींना तोडून स्त्रिया सगळं काही हँडल करतात आणि तरी पण कुठल्या तरी बाउंड्रीज तोडून त्या बाहेर येतात आणि पुन्हा रेव्होल्युशनला सुरुवात करत असतात. मला वाटतं की ही जी ताकद आहे ती फक्त आणि फक्त निसर्गाने स्त्रियांना दिलेली आहे. म्हणजे मूल जन्माला घालण्यापासून ते आपल्या आईवडिलांचं घर सोडून एका अनोळख्या फॅमिलीत जाण्यापासून ते तिथे पूर्ण आयुष्य काढून पुन्हा एका नवीन पिढीला जन्म देणं, त्यांना वाढवणं, इतकी जर नॅचरली ताकद आपल्यामध्ये आहे तर येणाऱ्या काळात मला वाटतं की आपण कुठेच कमी नाही आहोत, आपण कुठेच कमी पडलं नाही पाहिजे. नक्कीच प्रश्न पूर्ण संपलेले नाही आहे स्त्रियांचे. आज पण आपल्या आजूबाजूला बऱ्याचशा स्त्रियांच्या प्रश्नांना आपल्याला सामोरे जावं लागतंय. पण मला वाटतं की स्नेहाताई आहेत, सिस्टर्स आहेत, फादर आहेत, अशी बरीचशी लोकं. आणि ह्या स्त्रियांच्या लढाईत जसं ह्यांनी सांगितलं आपल्याला की फक्त स्त्रियांची लढाई नसते, ही लढाई माणूस म्हणून जगण्यासाठी असते. त्यामुळे <clears throat> स्त्रियांचा रिस्पेक्ट करणारे, स्त्रियांच्या भूमिका समजणारे, स्त्रियांच्या भावना समजणारे पुरुष निर्माण करणं पॅरलल ही पण आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी ॲज अ स्त्री म्हणून आहे. म्हणजे याचा अर्थ असाच आहे, आपल्या घरामध्ये असलेल्या मुलाला स्त्री काय हे समजलं पाहिजे, आपल्या घरात असलेल्या भावाला बहिणीचे प्रश्न काय आहेत हे समजले पाहिजेत, तरच जेंडर इक्वालिटी आपण प्रस्थापित करू शकतो. अँड वन्स अगेन तुम्हा सगळ्यांना खूप खूप महिला दिनाच्या शुभेच्छा आणि thank you.